तो जमिनीवर नाही येणार आणि तो येतोय, तुमच्या जमिनी हडप करायला येतोय. हे ज्यांना तुम्ही राजकारणी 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 म्हणताय ना, हे राजकारणी नाही आहेत, हे सगळे जमिनीच्या व्यवहारातले दलाल आहेत. यांचं लक्ष फक्त तुमच्या जमिनीवरती आहे. तुमच्या पायाखालनं जमीन एकदा काढून घेतली की झाले मोकळे, तुम्ही तरी काय करू शकता. हे फक्त जमिनी बघणे घेण्यासाठी म्हणून तुमच्याकडे येतात, इतर माणसं लावतात, आपलीच माणसं लावतात आणि आपली माणसं येऊन एकेकाला हेरून बरोबर त्या जमिनी घेतात आणि पट्टेच्या पट्टे. बघा ना आता तो मागे कुठचा प्रकल्प इथे येणार होता ते, अ त्याच्या नाणार, मग नाणारला विरोध झाला, मग नाणार बंद झालं, मग काय काढलं तर बारसूला आपण करू म्हणे. मी काय बोलतोय थोडं बारकाईने लक्ष द्या. नाणार गेलं आणि बारसूचा प्रस्ताव आला. बारसूचा काय प्रस्ताव आला की बारसूला पाच हजार एकर जमीन आहे, कोणी घेतली होती, कधी घेतली होती, सरकारने घेतलेली तर नव्हती. मग ही पाच हजार एकर जमीन आली कुठून? अचानक नाणार नंतर लगेच बारसूला प्रकल्प हलवा म्हणून इथे पाच हजार एकर आली कुठून जमीन? अनेकांनी तुमच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. अनेक हे जे तुमच्याकडे राजकारणी म्हणून येतात हे राजकारणी नाही आहेत, हे तुमचे जमिनीचे सौदागर आहेत. मामूली किमतीबंद तुमच्याकडे या जमिनी काढून घेत आहेत आणि ज्याच्या शंभर पट जमीन तुमची विकली जाते, किमतीने विकली जाते. आम्हाला पत्ता नाही, आमचा कोकणी माणूस भोळसट साधा, तुमच्या पायाखालनं जमिनी जात आहेत, आम्हाला पत्ता नाही आहे. अनेकांच्या गेल्याही असतील. हजारो एकर जमिनी जात आहेत म्हणजे काय जात आहेत विचार करा या गोष्टींची की अचानक एक पाच हजार एकर जमीन उपलब्ध कशी होते? पाच हजार एकर जमीन कधी एकत्र बघितली आहे का हो? हे तुमच्या डोळ्या देखत घडतंय आणि तुम्हाला या गोष्टींचा राग येत नाही, काही वाटत नाही या गोष्टींचं. मी मागे सांगितलं होतं ना, एकदा पायाखालची जमीन गेली ना तुमच्या की तुमचं अस्तित्व संपलं. कोण तुम्ही आहात, कुठले तुम्ही आहात, काय आहात?
मी अनेकदा सांगतो की जगामध्ये जी युद्ध झाली ना, ज्याला आपण इतिहास म्हणतो ना, तो इतिहास हा भूगोलात नाही. इतिहास म्हणजे काय असतो? आपण काय इतिहास वाचतो? हिटलरने काय केलं तर भूप्रदेश त्यांनी पादाक्रांत केला, संपादन केला, मिळवला, जिंकला. जो आतापर्यंतचा इतिहास तुम्ही जो वाचत आलात ना सगळा, तो सगळा जमिनीशी निगडीत आहे, तो सगळा भूगोलाशी निगडीत आहे. जमीन ताब्यात घेणे, जमिनी ताब्यात घेणे, याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रातलीच लोकं नाही आहेत, बाहेरच्या राज्यांमधली लोकं आहेत. ते तुमच्या जमिनी घेत आहेत आणि तुमच्या जमिनी विकत घेऊन, मामूली किमतीत विकत घेऊन तुम्हाला नेस्तनाबूत करतायत, तुमचं अस्तित्व मिटवतायत. इतकं कसं रे तुम्ही बोळसटपणाने या सगळ्या गोष्टींकडे बघू शकता? आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीत, आमच्याकडे जी मुलं बाहेर जात आहेत, आमच्याकडच्या जमिनी विकल्या जात आहेत, काढल्या जात आहेत, पायाखालनं काढल्या जात आहेत, आम्ही शांतपणे बघत बसलो या गोष्टींकडे. आणि दुर्दैव हे की ज्यांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, ज्या पक्षांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, व्यवहार तेच करतायत. तुमचं अस्तित्व मिटवणारे त्यांच्यासाठी रांगेमध्ये उन्हातानामध्ये परत उभे राहणार तुम्ही मतदान करायला. तुमचं तुम्हालाच समजलं पाहिजे. बाकीचे सगळे तुमच्या जमिनी घेण्यासाठी, हडप हडप करण्यासाठी म्हणून तिथे सगळेजण उभे आहेत. आणि हा राज ठाकरे सांगतोय, तुमच्या जमिनीवरती मी तुम्हाला उत्कर्ष करून दाखवतो, तुम्हाला प्रगती आणून दाखवतो, आणि खरंच आणून दाखवतो. जे जगात जे मी पाहिलंय ते मला या कोकणामध्ये आणायचंय. आपल्याकडे घासून पुसून झालेला एक सुजलाम सुफलाम असा एक शब्द आहे, पण ही गोष्ट, हे प्रदेश, अहो महाराष्ट्रासारखा प्रदेश आहे, शिवछत्रपतींचा आदे म्हणजे आशीर्वाद मिळालेला प्रदेश आहे आपल्याला. हा माणूस काय बघत होता ज्या वेळेला शिवछत्रपती आमचे आग्र्याहून सुटून जेव्हा इथे आले परत, त्याच्यानंतर औरंगजेब, बादशाह औरंगजेब हा त्याची सगळी गादीवर सगळं सोडून सगळं अख्खं कायमचा महाराष्ट्रामध्ये आला. सत्तावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये होता, सत्तावीस वर्ष, आणि इथे मेला.
अडीच तीन जिल्ह्याचा नेहमी सांगतात ना आमच्याकडे शिवछत्रपतींचं, तुमचं राज्य केवढं, अडीच तीन चार जिल्ह्यांचं. मग चार जिल्ह्यांचं होतं तर औरंगजेब आला कशाला इथे? सोडून द्यायचं होतं. पण तो औरंगजेब बादशाह औरंगजेब इथे आला, सत्तावीस वर्ष इथे राहिला, संभाजी राजांशी लढला, संताजी धनांशी लढला, राजाराम महाराजांशी लढला आणि त्याच्यानंतर सत्तावीस वर्ष इथे राहिल्यानंतर इथे मेला. कशासाठी आला होता त्याला माहीत नव्हतं. म्हणजे सोळाशे ऐंशी साली महाराज गेले आहेत आणि सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आलाय, माहिती नव्हतं की ज्या माणसाने साठी म्हणून आपण इकडे आलोय तो माणूस नाहीये, त्यांचं निधन झालेलं आहे, परत जायचं होतं. का महाराष्ट्रात थांबला? तो नुसता शिवाजी शहाजी भोसले या माणसाला मारायला नव्हता आला, तो शिवाजी नावाचा विचार मारायला आला होता. त्या औरंगजेबाला बरोबर समजलं होतं की हा विचार हा विचार जर समजा या हिंद प्रांतामध्ये जर आतमध्ये शिरला, आपलं काही खरं नाही. आणि पुढे तेच झालं, पुढे तीच गोष्ट झाली. पुढे पेशव्यांनी, जे आपण ज्याला मराठा साम्राज्य म्हणतो, हे अटकेपार दिलं, या देशावरती, या संपूर्ण हिंद प्रांतावरती राज्य केलं. तो राज्य करतानाचा जो मंत्र होता ना, तो तीन अक्षरात होता. त्या मंत्राचं नाव होतं शिवाजी. अशी परंपरा लाभलेला आमचा महाराष्ट्र नेभडटपणे बसलाय, शांतपणे बसलाय. आमच्याकडचे लोक वाटेल तसे वागतायत, आमच्याकडचे राज्य राज्यकर्ते आणि राजकारणी कसेही वागतायत आणि तुम्ही नुसते शांतपणे यांच्याकडे बघत बसलायत. तुम्ही जोपर्यंत यांच्यात बदल करत नाही तोपर्यंत कोकणात बदल होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करण्यासाठी म्हणून मी आज इथे आलो की येणाऱ्या वीस तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. त्याच्यानंतर परत पाच वर्ष तुमच्या आयुष्यातली गेली, पाच वर्ष परत काही नाही होणार. आणि ज्या लोकांनी अख्खा सगळा राजकीय गोंधळ घालून ठेवला गेल्या पाच वर्षामध्ये, त्या सगळ्या लोकांना असं वाटणार की आम्ही जे केलं ते बरोबर केलं, आम्ही जे विकले गेलो ते बरोबर विकले गेलो, आम्ही जे पक्ष फोडून इथे तिथे गेलो किंवा आम्ही पक्ष घेऊनच दुसरीकडे गेलो, आम्ही बरोबर केलं. यांचा समज जोपर्यंत तुम्ही चिडून भडकून जोपर्यंत दूर करत नाही तोपर्यंत विकासाचे स्वप्न विसरून जा.
आणि म्हणून मला आपल्याला आज एवढंच फक्त सांगण्यासाठी इथे आलोय. येत्या वीस तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. तुमचे जे कोणी मित्र परिवारातले लोक असतील, जे कोण तुम-, तुमचे नातेवाईक असतील, जे इथे कोकणात राहत असतील, मुंबईत राहत असतील, कुठेही राहत असतील, जिथे जिथे आता तुम्ही जाल तिथे तिथे या गोष्टींचा तुम्ही विचार करणं आणि प्रचार करणं गरजेचं आहे की ही वीस तारीख अत्यंत महत्त्वाची आहे. या वीस तारखेला जर या महाराष्ट्रात बदल झाला नाही, महाराष्ट्र बर्बाद झाला म्हणून समजा. आणि म्हणून बांधवांनो, भगिनींनो, मी आता आपल्याला फक्त एक आवाहन करण्यासाठी इथे उभा आहे. येत्या वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये माझे जे शिलेदार आहेत प्रमोद गांधी, संतोष अबगुल आणि फैजल पोपेरे, या तीन, आता इथे तीन आहेत, पण माझी महाराष्ट्राला विनंती आहे की जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बटन दाबून या सर्वांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी मतदार राजा आपली भूमिका निभावेलच, पण तत्पूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे साठ कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतायत. पण तत्पूर्वी राष्ट्रगीत घेऊन या औपचारिक सभेची आपण सांगता करतोय. मी आपणा सर्वांना विनंती करेन की राष्ट्राच्या आदराप्रित्यर्थ, भारत मातेच्या आदराप्रित्यर्थ आपण सगळे उभे राहूया. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. ताबडतोब आपण साहेबांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश घेऊन पुढील दोन सभांसाठी साहेब इथे मार्गक्रमित व्हावेत. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात पुन्हा एकदा आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे आभार मानूया. कोकणची गणित बदलूया आणि या साठ कार्यकर्त्यांचा प्रवेश राजसाहेबांच्या उपस्थितीमध्ये इथे होतोय. तमाम महाराष्ट्राच्या रयतेला, जनतेला भेट देण्यासाठी आदरणीय राजसाहेब पत्रकारांच्या भेटीला आणि तमाम मनसैनिकांच्या भेटीला या ठिकाणी उतरलेत.
T N H. Remixed by D J Ashish Ashish
हा वसा, हा वारसा हिंदुत्वाचा, हा वसा, हा वारसा मराठी मातीचा. आणि म्हणूनच राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा नवनिर्मितीचा संकल्प पूर्ण करूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रचंड मताधिक्यानं, अर्थातच आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार प्रमोदजी गांधी तसंच संतोषजी आणि फैजलजी यांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्यानं विजयी करून आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, अर्थात आपल्या मराठी ताकदीची शान वाढवूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
Ashish Ashish.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा धन्यवाद. राजसाहेब, आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी कोकणला दिलात, आमच्या गुहागरला दिलात. गुहागरची विधानसभा आपल्या सगळ्यांवर हे.